नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. कर्मचाऱ्यांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, प्रदिप गिते यांचं वक्तव्य. पोलीस स्टेशन, पंचायत समिती, तहसील कार्यालयासह इतरही शासकीय कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांना रोजची शासकीय कामे करताना शुगर, बीपी यांसारख्या आजारांकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपले आरोग्य जोपासले पाहिजे या उद्देशाने मोखाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदिप गिते यांनी जनसंवाद अभियानाअंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. याप्रसंगी बोलताना पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदिप गिते यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना आवाहन करताना प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपले कर्तव्य पार पाडताना आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. तसेच बीपी, शुगर यासारख्या आजारांची वेळीच तपासणी करावी. तसेच समाजातील बालविवाह, कुपोषण, आरोग्याच्या समस्या यांबाबत गावपाड्यातील नागरिकात असलेला मागासलेपणा दूर करण्यासाठी जन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन लवकरच करणार असल्याचे यावेळी बोलताना सांगितले. तर गटविकास अधिकारी जाधव यांनी पोलीस स्टेशनने आयोजित केलेल्या आरोग्य शिबिराचे कौतुक करत सर्वसामान्य नागरिकांच्या मनात असलेली पोलिसांबद्दलची भीती अशा समाज उपयोगी कार्यक्रमातून दूर होण्यास मदत होईल. या आरोग्य शिबिराचा पंचायत समिती, आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी तसेच जिल्हा परिषद व आश्रमशाळेतील शिक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेतला. या कार्यक्रमास गटविकास अधिकारी कुलदीप जाधव, तालुका आरोग्य अधिकारी भाऊसाहेब चत्तर, डॉक्टर किशोर देसले, पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ, अशोक पाटील, मोखाडा तालुका काँग्रेस अध्यक्ष जमशीद लारा शेख, भरत गारे, प्रकाश धोडी, शिक्षक नितीन आहेर तसेच इतर विभागातील कर्मचारी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येस मराठीसाठी संदाम शेख, मोखाडा.
प्रबोधनाचं काहीतरी तुम्ही केलं असेल, असे समाज प्रबोधनाचे जे काही आपल्याकडं केले उपक्रम केले असतील, कार्यक्रम केले असतील, ते कार्यक्रम किंवा अजून कल्पकतेने या विषयाविषयी ज्यांना अनुसंधान आहेत त्याच्या आपल्याला ते फ्लॅक्स, ते बोर्ड, त्याच्यासाठी वेशभूषा, कोणाचं लेझिम नृत्य असेल, कोणाचं तारपा नृत्य असेल, लेझिम नृत्य असेल, कोणाचं तारपा नृत्य असेल, कोणाचं छोटीशी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडीसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.